नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराज यांचे काही प्रेरणादायी विचार आणि त्यांच्याशी निगडीत कथा जाणून घेणार आहोत. हे विचार आपल्या दैनंदिन जीवनाला दिशा देणारे आहेत. तर मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची थोडक्यात माहिती सांगते. श्री स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोट येथे एकोणीसाव्या शतकात वास्तव केलेले महान योगी होते. ते दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. लोकांच्या जीवनात श्रद्धा, धैर्य, संयम आणि भक्ती जागृत करणे हेच त्यांचे काम होते. त्यांनी आपल्या साध्या पण प्रभावी शब्दात लोकांना जीवनाचं खरं तत्त्वज्ञान दिलं. तर आता मी तुम्हाला स्वामी समर्थांचे काही विचार सांगते. पहि पहिला विचार, भिवू नकोस, समर्थ आहेत. तर एका गावातला शेतकरी सतत नापिकीमुळे त्रस्त होता. कर्जामुळे तो खूप घाबरलेला. तो स्वामी समर्थांकडे गेला. स्वामींनी फक्त एकच वाक्य म्हटलं, भिवू नकोस, समर्थ आहे. त्या शब्दावर विश्वास ठेवून शेतकऱ्याने नव्या जोमाने काम केलं आणि पुढच्या वर्षी भरघोस पीक आलं. यातून आपल्याला शिकवण काय भेटते तर संकट कितीही मोठी असली तरी श्रद्धा आणि धैर्याने त्यावर मात करता येते. पुढचा विचार आहे, जो जे वांछिल तो ते लाहिल. एका एक भक्त पैशाच्या गरजेने स्वामी समर्थांकडे गेला. स्वामींनी सांगितलं, जो जे वांछिल तो ते लाहिल. भक्ताने मेहनत, प्रामाणिकपणा आणि श्रद्धा ठेवली. थोड्या काळात त्याचा व्यवसाय फुलला. इच्छा, श्रद्धा असावी आणि त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले तर ती नक्की पूर्ण होते. ही शिकवण आपल्याला यातून भेटते. तर पुढचा विचार आहे, जपा तपा भक्ती करा. एका स्त्रीच्या आयुष्यात सतत भांडण, दुःख होती. ती स्वामींकडे गेली. स्वामींनी सांगितलं, जपा तपा भक्ती करा. तिने रोज नामस्मरण सुरू केलं. हळूहळू तिचं वातावरणही बदललं. तर यातून शिकवण काय भेटते? भक्ती आणि नामस्मरणाने मनशांती आणि आनंद मिळतो. पुढचा विचार आहे, जगण्यात संयम ठेवा. आपल्या दैनंदिन जीवनात राग, द्वेष, लोभ, मत्सर यामुळे मन अस्वस्थ होतं. स्वामी समर्थ म्हणतात की संयम ठेवल्यास खरं सुख मिळतं. संयम आणि शांतता हीच खरी ताकद आहे. ही शिकवण आपल्याला भेटते. श्रद्धा आणि विश्वास. संकट कितीही येऊ देत, भक्ताने स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवावा. ज्या झाडाची मुळे खोल असतात ते वादळातही उन्मळत नाहीत. तर यातून शिकवण काय भेटते? जीवनात अडचणी येतील, पण श्रद्धा ठेवल्यास मार्ग सापडतो. पुढचा विचार आहे, मेहनत आणि कर्म.
फक्त प्रार्थना किंवा नामस्मरणानेच नाही, कष्ट करणे देखील आवश्यक आहे. भक्तीला कर्मासोबत जोडणे सोडणे महत्त्वाचे आहे. तर यातून शिकवण काय भेटते? मेहनत आणि विश्वास एकत्र असेल तरच यश मिळते. तर पुढचा विचार आहे दुःख आणि मानसिक सामर्थ्य. दुःख आल्यावर रडणे किंवा खिन्न होणे आवश्यक नाही. नामस्मरण आणि प्रार्थनेने मन शांत ठेवता येते. प्रत्येक संकटात मानसिक स्थैर्य महत्त्वाचे आहे, ही शिकवण आपल्याला भेटते. पुढचा विचार आहे अहंकार टाळा. संपत्ती, ताकद, नाव यामुळे अहंकार वाढतो, परंतु नम्रता आणि साधेपणा खरी संपत्ती आहे. अहंकारामुळे जीवनात अडचणी येतात, तर नम्रतेने मार्ग सुकट होतो. हा हे ही शिकवण आपल्याला यातून भेटते. पुढचा विचार आहे सकारात्मक दृष्टिकोन. जीवनातील अडचणींमध्येही सकारात्मक दृष्टी ठेवा. स्वामी समर्थ म्हणतात, ज्या मनात भक्ती आहे त्या मनाला देव कधीच सोडत नाही. तर यातून शिकवण काय आपल्याला मिळते? प्रत्येक परिस्थितीत देवावर विश्वास ठेवा, मन शांत राहील. पुढे आपण पाहूया सर्व जीवांचा आदर. इतरांशी चांगले वागा, मदत करा आणि सर्व जीवांचा हक्क मान्य करा. यातून शिकवण आपल्याला भे मिळते, जीवनात प्रेम, आदर आणि सहानुभूती ठेवल्यास नातं मजबूत राहते. पुढचा विचार आहे साधेपणा आणि नम्रता. संपत्ती, मान, सन्मान यामुळे अहंकार वाढतो. स्वामी समर्थ शिकवतात, साधेपणा आणि नम्रता ही खरी संपत्ती आहे. तर यातून शिकवण काय भेटते? अहंकार टाळा, जीवना जीवनामध्ये साधे आणि आनंदी ठेवा. सतत साधना. रोज थोडा वेळ नामस्मरण, ध्यान किंवा प्रार्थनेसाठी ठेवा. जे नियमित साधना करतात त्यांचे मन शांत राहते, अडचणी सोप्या वाटतात. तर यातून शिकवण भेटते, रोज साधना केल्याने मानसिक स्थैर्य वाढते आणि जीवन सुलभ होते. पुढचा विचार आहे कृतज्ञता. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, जे काही आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा. जीवनात जे काही मिळाले त्याबद्दल संतोष ठेवणे महत्त्वाचे आहे. तर यातून शिकवण मिळते, दुःख किंवा अपयश असेल तरी आपल्याकडे जे काही आहे त्याबद्दल मन प्रसन्न ठेवा. संकटाला सामोरे जाण्याची ताकद. तर जो भक्त संकटात धैर्य धरतो, देव त्यांच्यासोबत असतो. अडचणींना सामोरे जाण्यासाठी मनाला स्थैर्य आणि धैर्य ठेवा. तर शिकवण काय भेटते? भीतीने आपले जीवन कमी होऊ देऊ नका, धैर्य ठेवून काम करा. तर स्वामी समर्थांचे विचार आपल्याला खूप मोठं तत्त्वज्ञान शिकवतात. संकट आले की धैर्य बाळगा, इच्छा इच्छा शुद्ध ठेवा आणि प्रामाणिक प्रयत्न करा. भक्ती, जप, तप यामुळेच मनशांती मिळते.
संयम ठेवल्यास जीवन सुखी होत सुखी होते. आज या कथांमधून आपण आपणही शिकूया की स्वामी समर्थांची कृपा आणि विचार आचरणात आणले तर तर जीवन नक्कीच सुंदर होईल. शेवटी एकच म्हणू इच्छिते, भिवू नकोस, स्वामी समर्थ आहेत. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज यांचे प्रेरणादायी विचार सांगितले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन विचारांसह. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.